रामकृष्ण हरी, ओम नमः शिवाय. उद्या श्रावणचा पहिला सोमवार, श्रावण महिन्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि उद्या सोमवारी काय करायचं? सव्वा मूठ तांदूळ आहे तर भगवंताला पिंडीवर आपण सव्वा मूठ तांदूळ वाहणार आहे. त्याबरोबर जर कुंडलीमध्ये चंद्रमा कमी असेल तर तीन मूठ त्रिदलम म्हणतात त्याला, तीन मूठ तांदूळ व्हायचं. आपण बेलपत्ता व्हायचा, बेलपान व्हायचंच. एकशे आठ नाही मिळाली तर पाच तरी व्हा, पाच नाही मिळालं तर एक व्हा, जरी एक नाही मिळालं तर नाराज होऊ नका, तांदूळ व्हायलेच आहेत. भगवंताला भोळा शंकर आहे, भोळ्या भावाने पूजा केलेली रुजू होते. कुणी काय केलं म्हणून आपण लगेच तेच पाहिजे असं नाही धरून बसायचं. भोलेनाथाची सेवा करा, मनापासून करा, हृदयापासून करा, एक माळ जप करा, एक माळ कराच पण जप ओम नमः शिवायची. आधी स्वामींची माळ करा आणि मग महादेवाची माळ करा. आणि तुम्हाला जमलं तर भगवंताची एक अर्धी कथा लावूशी वाटली तर करू शकता. उद्या पहिला सोमवारी करा आनंदाने. आणि दिवसा तुम्ही उपवास करणार, दुपारी तुम्हाला काही फळ वगैरे खाऊशी वाटलं तर खावा आणि संध्याकाळी उपवास सोडा. आणि प्रदोषकाळी पूजा करा शक्यतोवर, म्हणजे चार ते सातच्या दरम्यानमध्ये प्रदोषकाळ असतो ना, करा आणि महादेवाचा आनंद घ्या, श्रावण सोमवारचा आनंद घ्या. रामकृष्ण हरी, ओम नमः शिवाय.
सदा सज्जनानन्ददाता पुरारी चिदानन्दसन्दोहमोहापहारी.